मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत जे प्रशिक्षणार्थी रुजू आहेत त्यांचा 5 ते 6 महिन्यांचा पगार जो आहे विद्यावेतन हे रखडलेलं आहे. पाहू शकता या कारणामुळे सर्व जे प्रशिक्षणार्थी आहेत या सध्या या स्थितीमध्ये पाहू शकता मनस्थितीमध्ये संतप्त मनस्थितीमध्ये आहेत. तर या अंतर्गत पाहू शकता लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी पाहू शकता जिल्हा कौशल्य रोजगार आयुक्त कार्यालय जे आहे या ठिकाणी त्यांनी जो मोर्चा आहे तो काढला होता आणि त्या अंतर्गत कार्यालयाला टाळे लावण्याचा इशारा त्यांनी दिला होता. तर या अंतर्गत पाहू शकता मुख्य आयुक्त जे आहेत, मुख्य आयुक्तालय, जिल्हा कौशल्य आयुक्तालय यांच्या अंतर्गत एक नवीन परिपत्रक त्यांना उद्देशून जाहीर करण्यात आलं आहे आणि या परिपत्रकामध्ये एक चांगली सकारात्मक बातमी आपल्याकडे प्राप्त झाली आहे. परिपत्रक नक्की काय आहे हे डिटेलमध्ये जाणून घेऊयात. पगारासंदर्भात अत्यंत आनंदाची आणि चांगली अशी बातमी आहे. पाहू शकता पूर्णपणे डिटेलमध्ये परिपत्रक पहिल्यांदा आपण चेक करून घेऊयात. या ठिकाणी पाहू शकता कौशल्य विकास रोजगार उद्योजकता आयुक्तालय यांच्या अंतर्गत प्रति माननीय श्री बालाजी पाटील चाकूरकर, प्रदेश कार्याध्यक्ष, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटना. विषय पाहू शकता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांचे मानधन थकवल्यामुळे कार्यालयास टाळे लावत असल्याबाबत. या अंतर्गत राज्यातील युवकांना प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यास पाहू शकता उद्देशाने राज्यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजना संदर्भ क्रमांक 1 अन्वये राबवण्यात येत आहे. संदर्भीय क्रमांक 2 चे आपले पत्र आयुक्तालयास प्राप्त झाले असून सदर पत्रात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी मानधन थकलेबाबत अनेकदा विनंती केली असता पाहू शकता 2 दिवसामध्ये मानधन अकाउंटवर टाकल्याचे अनेकदा सांगितलेले आहे, पण प्रत्यक्षात कृती होताना दिसून येत नसल्याचे पाहू शकता. तसेच प्रशिक्षणार्थ्यांचे हाल लक्षात घेता कार्यालयात जाग पाहू शकता कार्यालयास जाग यावी म्हणून 10 सप्टेंबर 2025 पर्यंत जर मानधन मिळाले नाही तर मुंबई येथील कार्यालयास टाळे ठोकण्यात येईल असे नमूद केले आहे. तरी पाहू शकता सदर पत्राच्या अनुषंगाने आपणास सविनय निदर्शनास आणून देण्यात येते की सद्यस्थितीत या यंत्रणेमार्फत पाहू शकता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गतच्या प्रशिक्षणार्थ्यांचे विद्यावेतन अदा करण्याची कार्यवाही ही जलद गतीने सुरू आहे. पाहू शकता असं म्हटलं आहे की जलद गतीने सुरू असून आत्तापर्यंत 1,24,909 इतक्या उमेदवारांना विद्यावेतन अदा करण्यात आले आहे. तसेच आस्थापनेमार्फत नव्याने उपस्थिती नोंदवण्यात येत असलेल्या उमेदवारांना विद्यावेतन अदा करण्याची कार्यवाही पाहू शकता तातडीने आणि नियमितपणे सुरू आहे. तरी आपणास विनंती करण्यात येते की कार्यालयास टाळे ठोकण्यात येऊ नयेत. असे केल्याने प्रशासकीय कामकाजास अडथळा निर्माण होऊन पाहू शकता कामकाजास विलंब होऊ शकतो. तरी कृपया आपण प्रशासकीय कामकाजास सहकार्य करावे अशी अपेक्षा आहे. पाहू शकता या पद्धतीने पुणे आयुक्त जे आहेत यांचं जे आयुक्त आहेत कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालय महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत हे परिपत्रक देण्यात आलं आहे. मात्र जी माहिती सांगितली या ठिकाणी पाहू शकता त्याने काय म्हटलंय यामध्ये, त्याने जी माहिती दिली आपल्याला यामध्ये स्पष्ट 1,24,909 इतके जे प्रशिक्षणार्थी आहेत यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जे आहेत त्यांचा पगार जो जमा केलेला आहे. पण तुम्ही जर चेक केलं संपूर्ण राज्यभरामध्ये जे युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत सगळेच 1,34,000 आपण म्हणतो, तर या 1,34,000 मधील बहुतांश प्रशिक्षणार्थ्यांचा पगार जो आहे अद्याप जमा झालेला नाही आहे. पाहू शकता रिजॉइनिंग झाली त्यांची, पुनर्नियुक्ती झाली 5 महिन्यासाठीची आणि त्या 5 महिन्याचा कार्यकाळाचा त्यांचा जो पगार आहे विद्यावेतन हा रखडलेला आहे. आणि याबाबतच पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षणार्थी सध्या ॲक्टिव्ह आहेत, संतप्त आहेत, लवकरच त्यांचा जो पगार आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात यावा. काहींचा कार्यकाळ संपलेला आहे, कार्यकाळ संपून एक 15 ते 20 दिवस झाले तरी कोणत्याही महिन्याचा 4 ते 5 महिन्याचा त्यांचा पगार जो आहे अद्याप रखडलेला आहे. काहींचा कार्यकाळ सध्या सुरू आहे, त्यांनासुद्धा त्यांचा पगार जो आहे विद्यावेतन हे प्राप्त झाले नाही आहे. तर पाहू शकता हे जे परिपत्रक आहे थोडंसं सकारात्मक आहे, मात्र त्यामध्ये जी माहिती सांगितली 1,24,909 प्रशिक्षणार्थ्यांचा पगार जमा झाला आहे, मात्र अद्यापर्यंत अशी कारवाई कोणत्याही पाहू शकता जर तुम्ही चेक केलं प्रशिक्षणार्थ्यांचं कडे चौकशी केली, विचारणा केली असता त्यांच्याकडून आपल्याला जे उत्तर प्राप्त झाली आहेत की त्यांचा पगार जो आहे पाहू शकता यामध्ये जर चेक केलं तर मेपासून जून, जुलै, ऑगस्ट आत्तापर्यंत या महिन्याचा पगार जो आहे 3 ते 4 महिन्याचा हा जमा झालेला नाही आहे. त्याचबरोबर एक दुसरी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट जे आधार बेस्ड अटेंडन्स सिस्टीम आहे याबाबत सुद्धा नवीन परिपत्रक आपल्याकडे उपलब्ध झालं आहे. आणि त्याचबरोबर मार्च महिन्याच्या अगोदरचा पगार आपण मागचा एक व्हिडिओ केला होता, यामध्ये आपण सांगितलं होतं की मार्च महिन्याचा अगोदरचा पगार तुम्हाला जर हवा असेल की तुम्हाला मिळाला नसेल आणि आस्थापनेने तुमचे जे हजेरीपत्रक अपलोड केले नसतील तर त्यासाठी पाहू शकता जो दाखला आहे दिलेला नमुना देण्यात आला होता त्या नमुन्याच्या आधारावर नमुन्यामध्ये तुम्हाला जे परिपत्रक आहे प्रतिज्ञापत्र हे देऊन पाहू शकता पुन्हा तुमचं हजेरीपत्रक अपलोड करायचं होतं. तर अशा पद्धतीची मार्चच्या अगोदरचा जो पगार आहे यासाठीची कार्यवाही होती. मात्र मार्चच्या नंतरचा पगार जो आहे हा लवकरात लवकर येणं अपेक्षित होतं, तो मात्र आत्ता आलेला नाही आहे. तर या संदर्भातलं परिपत्रकसुद्धा आपण पाहून घेऊयात. या ठिकाणी परिपत्रक उपलब्ध आहे. सर्व शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापना यांना हे 25 ऑगस्ट परिपत्रक जरी असलं तर पाहू शकता मार्च 2025साठी जे देयका आहेत याचा पेमेंट जो आहे इनवाइस यासाठी मंजुरीस्तव सादर करण्यात येत आहे. तर यासाठी सांगण्यात आलं आहे कशा पद्धतीने प्रक्रिया करायची आहे.
त्याचबरोबर पाहू शकता 1 सप्टेंबरपासून सर्व शासकीय आस्थापनांना ABS जी आहे Aadhaar based attendance system, geo fencing, biometric जी सिस्टीम आहे ही लागू करण्यासाठीची विनंती केली होती. मात्र पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटना जी आहे यांच्यामार्फत या आधार बेस्ड अटेंडन्स सिस्टीमला, बायोमेट्रिकला कडाडून विरोध करण्यात आला आहे. याचं पहिलं मुख्य कारण म्हणजे पाहू शकता त्यांना आयडेंटिटी कार्ड जे आहे त्यांना देण्यात आलेले नाही आहेत, ओळखपत्र त्यांच्याकडे नाही आहेत, ओळखपत्र नाही आहेत. त्याचबरोबर पाहू शकता कर्मचाऱ्यांसाठी जे मोठे कर्मचारी आहेत जे यामध्ये पाहू शकता त्यांना कोणत्याही पद्धतीची अशी बायोमॅट्रिक सिस्टीम नसताना फक्त 1 ते 2 महिन्यासाठी, 4 ते 5 महिन्यासाठी रुजू असलेले प्रशिक्षणार्थी त्यांचा फक्त 1 ते 2 महिन्याचा कार्यकाळ बाकी असताना त्यांना या पद्धतीची बायोमॅट्रिक सिस्टीम जी आहे ही लागू करण्यात येत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याकडे आजच्या या महत्त्वाच्या अपडेट प्राप्त झाले आहेत. पाहू शकता लास्टच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की यामध्ये पाहू शकता तुकाराम बाबा यांच्यामार्फत आपल्याला अशी माहिती, एक चांगली बातमी, सकारात्मक बातमी मिळालेली होती की 23, 24 आणि 25 या दिवशी एकनाथ शिंदे साहेबांची भेट होणार आहे आणि त्या भेटीमध्ये काहीतरी सकारात्मक निर्णय जो आहे हा होऊ शकतो. त्यामुळे पाहू शकता एक ते 10 ते 15 दिवस आपल्याकडे उपलब्ध आहेत. 10 दिवस, या 10 दिवसामध्ये चांगल्या पद्धतीचं नियोजन करणं आवश्यक आहे की कोणकोणत्या मागण्या त्यामध्ये ठेवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आजच्या या अपडेट ज्या आहेत महत्त्वाची पगाराबाबतची अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली आहे. या योजनेसंदर्भातल्या अशा सगळ्या दररोजच्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.